वळूयात पुढच्या बातमीकडे. नाशिकच्या Jindal Company ला आग लागून आज 3 दिवस उलटलेले आहेत. 54 तास उलटलेले आहेत तरी सुद्धा कंपनीची आग धुमसतीच आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्यामध्ये प्रशासनाला यश आलेलं नाही. NDRF CBRNच्या टीमकडून आग आटोक्यात आणण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. ठाणे, पुणे यासह इतर जिल्ह्यांमधून सुद्धा अग्निशमन दलाचं पथक घटनास्थळी दाखल झालंय. ही आग विझणार तरी कधी असा प्रश्न कायम आहे. प्रांजल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती जाणून घेऊयात. प्रांजल, 3 दिवस उलटलेले आहेत आणि तरी सुद्धा आग अजूनही आटोक्यात आलेली नाही. सध्या काय स्थिती आहे?
ऋतुजा, खरंय, मंगळवारी मध्यरात्री 2 वाजेच्या सुमारास Jindal Company तील 4 नंबर गेटच्या मागे असलेल्या कच्च्या मालाला, जे कच्च्या मालाचं गोडाऊन होतं, तिथे आग ही लागलेली होती. हळूहळू ही आग जी भडकत गेलेत आणि विशेष म्हणजे तब्बल 54 तास हे उलटून गेलेत, मात्र अजूनही ही आग जी आहे ती धुमसतीच आहे. आपण आत्ताची ही ताजी दृश्य खरं तर बघत आहोत. ही Jindal Company त आणि तिथून साधारणतः अर्धा किलोमीटर अंतरावरच असलेल्या मुंडेगावजवळ मी सध्या आहेत आणि आपण आत्ताची जरी ही दृश्य बघितली तर आगीच्या धुराचे लोट जे आहेत ते दूरवरूनच नजरेस पडतायत. विशेष म्हणजे संपूर्ण परिसरातच खरं तर यामुळे मोठं प्रदूषण देखील होत आहे. उग्र वास जो आहे तो जवळपास 10 किलोमीटर परिसरातच जाणवतोय. विशेष म्हणजे आपण जर बघितलं तर सर्व प्रयत्न जे आहेत ते प्रशासनाकडून केले जात आहेत. फक्त नाशिकच नाही तर ठाणे, पुणे यासह इतर जिल्ह्यातून देखील अग्निशमन दलाचं पथक जे आहे ते इथे येऊन पोहोचलेलं आहे. यामध्ये अडचण खरं तर काय येते तर इथे आपण जर बघितलं तर पॉलिफिल्म आहेत, यासोबतच पेट्रोलियमचे कच्चे पदार्थ आहेत आणि त्यामुळे त्याच्यावर जर पाण्याचा जर मारा केला तर ऑक्सिजन आणि हायड्रोजन हे तयार होतोय आणि ही आग जी आहे ती अधिकच भडकते. त्यामुळे इथे पाणी न मारता फोमचा मारा जो आहे तो करावा लागतोय आणि यामुळे कुठेतरी अडचण जी आहे ती निर्माण होते. आपण बघितलं तर जवळपास म्हणजे इथे आजूबाजूचा जरी आपण परिसर बघितला तर काल देखील गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण हे पसरलं होतं. प्रशासनाकडून देखील नाशिक जिल्हा प्रशासनाने, नाशिक जिल्हाधिकाऱ्यांनी आता इथे प्रतिबंधात्मक आदेश देखील लागू केले आहेत. आजूबाजूचा 1 किलोमीटरचा परिसर जो आहे तो खबरदारीचा उपाय म्हणून रिकामा हा करण्यात आलेला आहे. तसेच आजूबाजूला जे नागरिक आहेत त्यांनी देखील खबरदारी घ्यावी, या घटनास्थळी कोणी येऊ नयेत असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. यामध्ये आपण जर एक गोष्ट बघितली तर NDRF असेल, यासोबतच CBRNची देखील टीम जी आहे ती इथे येऊन पोहोचलेली आहेत. आपण बघितलं तर CBRN म्हणजे काय तर CBRN हे केमिकल, बायोलॉजिकल यासोबतच रेडिओलॉजिकल आणि इतर काम जे आहे ते त्यांच्याकडून केलं जातं. केमिकल, बायोलॉजिकल, रेडिओलॉजिकल आणि न्यूक्लिअर यांचं हे पथक आहेत. कारण आपण जर बघितलं तर इथून बाहेर पडणारे हे जे पदार्थ आहेत किंवा या ज्या धुरावाटे जे बाहेर संपूर्ण हा गॅस जो पसरतोय तो खरं तर आरोग्याला देखील अतिशय धोकादायक आहे. त्यामुळे आणखी काही गंभीर परिणाम होऊ नयेत किंवा आणखी स्फोट भडकून एखादी दुर्घटना घडू नये याची सर्व खबरदारी करत या CBRNच्या पथकाकडून देखील घेतली ही जाते. त्यामुळे एकंदरीतच आता या आगीची झळ खरं तर पोहोचू नयेत, इतर कुठे परिसराला याचा हादरा बसू नयेत, मोठं काही घडू नये याची काळजी घेतली जाते. यासोबतच आपण बघितलं तर ही आग ज्या प्लॅन्टला लागलेत, म्हणजे जी प्राथमिक माहिती मिळते त्यानुसार एकूण 16 प्लॅन्ट आहेत, त्यापैकी जवळपास 8हून अधिक प्लॅन्ट सध्या इथे आगीमध्ये जळून खाक हे झालेले आहेत. यासोबतच याच परिसरामध्ये जिथे आग लागली तिथून साधारणतः एक 60 मीटर अंतरावरती प्रोपेन गॅस आहेत, त्यामध्ये 6 टन गॅस आहेत आणि जर तिथे जर आग लागली तर आजूबाजूच्या किमान 10 किलोमीटर परिसराला याचा हादरा जो आहे तो पोहोचू शकतोय. त्यामुळे तिथे कुलिंग ऑपरेशन हे केलं जात आहे. विशेष म्हणजे एक नवा प्रयोग हा प्रशासनाकडून राबवला जातोय. या कुलिंग गॅस जवळच धरणातील गाळयुक्त मातीचे आवरण हे देण्यात आले, तिथे माती ही टाकण्यात आली जेणेकरून तिथे थंडावा जो आहे तो कायम राहील. त्यामुळे आता कुठेतरी आता आग आटोक्यात आणण्याचे सर्वतोपरी प्रयत्न प्रशासन करतंय, मात्र आगीवर नियंत्रण येणार तरी कधी हा प्रश्न जो आहे तो अजूनही कायम आहे. विशेष म्हणजे 2.5 वर्षापूर्वी देखील इथे अशाच प्रकारे आग ही लागली होती, त्यामुळे कुठेतरी याची फायर ऑडिट झाली नाही का, सर्व खबरदारी ही घेण्यात आली नाही का, ही आग पुन्हा का नक्की भडकलीत याची चौकशी देखील करणार असं देखील नाशिक जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलंय. त्यामुळे कुठेतरी आता या आगीच्या माध्यमातून संशयाचे धूर देखील आता निघू लागले. ऋतुजा.
निश्चित. आणि या सगळ्यामध्ये ही आग विझणार कधी असा सुद्धा प्रश्न कायम आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.